शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, आज चॅनलच्या माध्यमातून आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, येत्या काही दिवसामध्ये तुरीच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ जाणार आहे. महाराष्ट्रात आजच्या मितीला तुरीला कोणत्या ठिकाणी किती बाजारभाव मिळाला आहे हे आपण या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. सुरुवातीला बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेत तुरीची भाववाढ का होणार आहे. सरकारने पुन्हा एकदा तूर खरेदी करण्यासाठी हमी भावामध्ये परवानगी दिलेली आहे. परिणामी महाराष्ट्रात सर्व ठिकाणी येत्या काही दिवसामध्ये तुरीच्या बाजारपेठेमध्ये मोठी वाढ होणार आहे. सध्या तुरीचा बाजारपेठ सात हजार ते साडेसात हजार आठ हजारापर्यंत गेलेला आहे. तो येत्या काही दिवसामध्ये आठ हजारचा ओ टप्पा ओलांडून साडेआठ नऊ हजारापर्यंत सुद्धा जाणार आहे. बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेत आज दुधनी मार्केट, दुधनीमध्ये पंधराशे पंचेचाळीस क्विंटल आवक आली होती. पाच हजार नऊशे ते सहा हजार नऊशे सरासरी दर, सर्वात जास्त दर मिळाला आहे दुधनी तूर मार्केटमध्ये सात हजार चारशे सत्तर रुपये. त्यानंतर पुढचं मार्केट जे आहे मलकापूर तूर मार्केट, सत्तावीसशे साठ क्विंटल आवक आली आहे. सहा हजार नऊशे ते सात हजार पाचशे रुपये सरासरी बाजारभाव, सर्वात जास्त बाजारभाव सात हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर नागपूर तूर मार्केट तीन हजार दोनशे पंचवीस क्विंटल आवक आली आहे. सहा हजार आठशे ते सात हजार तीनशे रुपये सर्वाधिक दर, सरासरी दर नागपूर तूर मार्केटमध्ये सात हजार दोनशे छत्तीस रुपये. नागपूर मार्केट हे तूर असेल, सोयाबीन असेल, त्याचबरोबर इतर सर्व पिकांसाठी महत्त्वाचं मार्केट मानलं जातं. त्यानंतर अमरावती तूर मार्केट, अमरावती तूर मार्केटमध्ये सहा हजार सातशे दोन क्विंटल एवढे उच्चांकी आवक आलेली आहे. सात हजार ते सात हजार तीनशे पासष्ट रुपये सर्वात जास्त बाजारभाव, सरासरी बाजारभाव सात हजार एकशे ब्याऐंशी रुपये. यानंतर अकोला, महाराष्ट्रात सर्वात जास्त उच्चांकी बाजारभाव या बाजारपेठेत गेल्या काही दिवसापासून मिळत आहे. सहा हजार आठशे ते सात हजार आठशे रुपये सरासरी बाजारभाव जो आहे सात हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल अकोला तूर मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर रिसोड तूर मार्केट अठराशे क्विंटल आवक आलेली आहे. सहा हजार पाचशे ते सात हजार तीनशे रुपये सर्वात जास्त बाजारभाव, सरासरी बाजारभाव सहा हजार नऊशे पन्नास रुपये रिसोड तूर मार्केटमध्ये आपल्याला आज पाहायला मिळतो. त्यानंतर कारंजा तूर मार्केट अठ्ठावीसशे क्विंटल आवक आलेली आहे. सहा हजार सातशे ते सात हजार सहाशे रुपये सर्वात जास्त बाजारभाव, सरासरी बाजारभावसुद्धा सात हजार सहाशे रुपये आपल्याला कारंजा तूर मार्केटमध्ये पाहायला मिळतो. त्यानंतर आज महत्त्वाच्या ठिकाणी किनवट सात हजार, मुखेड सात हजार तीनशे, तुळजापूर सात तीनशे पंच्याहत्तर, उमरगा सात हजार चारशे, सेनगाव सात शंभर, त्याचबरोबर पुलगाव सात चारशे, सिंधी सात दोनशे, दुधनी सात चारशे, काटोल सात हजार, जालना सात हजार चारशे, छत्रपती संभाजीनगर सात दोनशे, भोकरदन सात हजार, शेवगाव सात हजार शंभर, बोधेगाव सात हजार शंभर, करमाळा सात हजार तीनशे श सव्वीस, परतूर सात हजार, देऊळगाव राजा सहा हजार नऊशे, तळोदा सहा हजार दोनशे पन्नास, गंगापूर सहा हजार नऊशे रुपये, औराद शहाजानी सात तीनशे. अशा प्रकारे वाशिम अनसिंग सात सात हजार दोनशे, अमळनेर सहा हजार सहाशे साठ, मूर्तिजापूर सात हजार तीनशे, मलकापूर सात हजार सहाशे, रावेर सहा हजार नऊशे, चंदूर बाजार सात हजार तीनशे, मेहकर सात दोनशे, धारणगाव सहा हजार सहाशे, राहुरी वांबोरी सात हजार, सिल्लोड सहा हजार नऊशे, भोकर सहा हजार नऊशे, रिसोड सात हजार तीनशे पन्नास, सोलापूर सहा तीनशे, जालना सात तीनशे, अकोला सात आठशे, अमरावती सात चारशे, धुळे सहा हजार आठशे, चिखली सात हजार चारशे रुपये, नागपूर सात हजार तीनशे ब्याऐंशी रुपये. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये तुरीच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ होणार आहे आणि कदाचित तुरीला आठ हजार, नऊ हजार, दहा हजारापर्यंत सुद्धा बाजारभाव मिळणार आहे. आपल्या शरीरात, आपल्या परिसरात आजच्या मितीला बाजारभाव काय होता हे आम्हाला कमेंट करून कळवा आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्याला कमेंट करून नक्की कळवा की आपल्या बाजारपेठेमध्ये आजच्या मितीला बाजारभाव काय आहे. महाराष्ट्रात सात हजार ते साडेसात हजार रुपये सरासरी बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील तुरीचा बाजारभाव असेल, सोयाबीन असेल, त्याचबरोबर कांदा असेल व इतर पिकांचे बाजारभाव बघण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा, जेणेकरून बाजारभाव तुम्हाला सर्वात आधी आमच्या चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळतील. महाराष्ट्रात तुरीचे बाजारभाव येत्या काही दिवसामध्ये वाढणार आहे, कारण का आवक बघितली तर ठराविक ठिकाणीच आवक आहे, बाकी ठिकाणी आवक घटलेली आहे.